आपल्यासोबत कर्नल मयुरेश बाळ आहेत. सर, भारताचं हे बदललेलं धोरण जाणवतं आहे. आतापर्यंत आपण आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपलं म्हणणं सांगायचो, आपली तक्रार सांगायचो, आता आपण थेट कारवाई करतो आहोत.
अ, मागच्या दहा वर्षामध्ये जे गव्हर्नमेंटच्या धोरणामध्ये चेंजेस झालेले आहेत, जे आर्थिक दृष्टीने आपण आर्थिकदृष्टी लष्करीदृष्ट्या सबळ झालेलो आहेत, त्यामुळे आपलं अ, या जगामध्ये एक वेगळं असं स्थान निर्माण झालेलं आहे. ते अ, स्थानाला जर धक्का लावायचा कोणी प्रयत्न केला तर त्यांना शिक्षाही अ, जरूर होणार. त्यामुळे मी असं म्हणेल की पूर्वी जो आपला एक प्रकारचा रोख होता, एक प्रकारचा व्ह्यू पॉईंट होता जगाला सांगायचा की असं झालं वगैरे वगैरे, आणि आता आपण डायरेक्ट ॲक्शन करतोय. तर हा धोरणातला जो बदल आहे तो माझ्या मताप्रमाणे तो अतिशय चांगला आहे आणि भारताची एक बळकट आणि सुदृढ अशी प्रतिमा जगासमोर मांडतोय.
तुम्ही ज्या भागामध्ये काम केलेलं आहे जे अँड के मध्ये, तर आता बऱ्यापैकी त्या ठिकाणी शेलिंग होत आहे, तर त्या परिसराबद्दल काय सांगाल? आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न होतो आहे पाकिस्तानकडून ड्रोनच्या साहाय्याने आपल्यावरती हल्ला करण्याचा, बहुतांश हे हल्ले जे आहेत ते आपण परतवून लावले आहेत, तकलादू ठरलेले आहेत पाकिस्तानचे हे प्रयत्न.
अ, अ, थोडक्यात अ, सोपे आणि सरळ भाषेत सांगायचं म्हणजे तर जम्मूपर्यंत साधारणपणे इंटरनॅशनल बाउंड्री आहे आणि त्याच्यानंतर एल सी हा प्रकार सुरू होतो, ज्याच्यामध्ये दोन राष्ट्रांमध्ये वाद.
तर आधीच कंगाल असलेल्या पाकिस्तानने भारताशी लढण्यासाठी आता जगासमोर भीक मागायला सुरुवात केली आहे. आमच्या आंतरराष्ट्रीय भागीदारांना आम्हाला अधिक कर्ज द्यावीत, कारण शत्रू आमचं खूप नुकसान करतोय, असं ट्विट Pakistan सरकारच्या अर्थविषयक खात्यानं सध्या केलेलं आहे. त्यामुळे आता पैशांसाठी सुद्धा ठिकठिकाणी आता भटकायला लागतंय पाकिस्तानला, असं स्पष्टपणे दिसतंय, कारण आम्हाला कर्ज अधिक द्यावं अशी भीक आता Pakistan मागतोय. अर्थातच Pakistan कंगाल झालेला आहे आणि आंतरराष्ट्रीय भागीदारांकडे त्यांनी आता पदर पसरलेला आहे. यापूर्वी विविध पद्धतीने आर्म्स अँड अम्युनेशनसाठी म्हणजे शस्त्रास्त्रांसाठी पदर पसरलेला आपण बघितलेलाच होता, परंतु आता प्रत्यक्ष पैशांसाठी सुद्धा हा पदर पसरला जातोय. आपण या संदर्भामध्ये आपल्या प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे यांच्याकडनं माहिती घेऊया. भारती, ही एक भारतासाठी चांगली सूचना आहे, परंतु पाकिस्तानची परिस्थिती किती दारुण आहे हे यातनं दिसतंय.
गेले कित्येक वर्ष आपल्याला याची कल्पना होती, मात्र तरीही काल अशा पद्धतीने हल्ला केला गेला आणि आता ही परिस्थिती आपल्या समोर आलेली आहे की पाकिस्तानला हे युद्ध युद्ध म्हणा किंवा युद्धजन्य परिस्थिती पुढे ठेवायला आणि त्यांची जी इकॉनॉमी आहे ती पुढे ठेवायला त्यांच्या नागरिकांसाठी त्यांना पैशाची गरज आहे आणि त्याच्यासाठी त्यांच्या बाजूचे जे देश आहेत किंवा मोठ्या ज्या शक्ती आहेत त्यांच्यापासून ते वर्ल्ड बँकपर्यंत सगळ्यांकडे Pakistan मदतीची अपेक्षा करताय, मागणी करताय आणि अशा पद्धतीने सांगितलं जात आहे की आम्हाला हे जे काय एस्केलेशन ऑफ टेन्शन आहे त्याच्यामुळे प्रश्न पडलेला आहे आणि आम्हाला मदत करावी. म्हणजे अक्षरशः भीक मागितली जाते, अक्षरशः मदत मागितली जाते जगातल्या मोठ्या देशांकडे, मित्र देशांकडे आणि वर्ल्ड बँकेकडे सुद्धा. पूर्वी
अगदी खरं आहे भारती, त्यामुळे आणखीन प्रचंड कोंडी पाकिस्तानची प्रत्यक्ष जगासमोर येते. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीरला तुर्कस्तानला नेण्याची चर्चा आहे. आसिम मुनीरला बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न होतो असं देखील बोललं जात आहे. खरं तर पहलगाम हल्ल्याचा या सगळ्याचा मास्टरमाइंड हा तोच असल्याचं देखील चर्चा होती, परंतु गे-, कालपासूनचे रात्रीचे जे अपडेट येतात त्यानुसार आता त्याचं लष्कर प्रमुख पद हटवून त्या ठिकाणी शमशाद मिर्झा हा लष्कर प्रमुख होऊ शकतो. परंतु याबद्दल अधिकृत जरी पुष्टी नसली तरी पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीरला मात्र तुर्कस्तानला नेल्याची चर्चा आहे. आसिम मुनीरला बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न होतोय अशी चर्चा आता पाकिस्तानात सुरू आहे. तेव्हा आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमक्या घडामोडी घडतायत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आधीच एक तर, अ, भारतानं जे काही हल्ले केलेले आहेत त्यामुळे Pakistan पूर्ण, अ, विटलेला आहे आणि अशातच आता पाकिस्तानमध्ये लष्कर प्रमुखच जो आहे त्या लष्कर प्रमुखालाच बाजूला करण्यात येत आहे. आसिम मुनीरला तुर्कस्तानला नेल्याची चर्चा आहे. खरं तर आसिम मुनीर याला हटवलं गेलेलं आहे अशी देखील कालपासून चर्चा होती आणि त्यानंतर आता शमशाद मिर्झा हा लष्कर प्रमुख होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे, परंतु याबद्दल अधिकृत अशी माहिती ही समोर आलेली नसली, परंतु जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार आता आसिम मुनीर याला बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण पुन्हा एकदा भारती सहस्रबुद्धे बुद्धेकडे जाऊयात. भारती, अ, काय नेमके अपडेट मिळतात? आसिम मुनीरला बळीचा बकरा करण्याचा प्रयत्न केला जातोय असं बोललं जातंय, काय नेमके अपडेट तुझ्याकडे?
वर्तवली जाते, अशी शक्यता वर्तवली जाते की आता हा हा जो सगळा काल कालचा प्रकार झाला, तोंडावर आपटलेला आहे Pakistan, त्यांचा त्यांनी हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र पूर्ण ताकदीने भारताने तो हल्ला तर परतवून झाला टाकला, पण प्रतिहल्ला सुद्धा केला. आता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर असीम मुनीर यांना बळीचा बकरा करून पदावरून हटवून हे सगळं जे काय घडलं, अगदी पहलगाम बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यापासूनचं सगळं काही हे किय कराय असीम मुनीर यांचं होतं, अशा पद्धतीने एक नॅरेटिव्ह रचलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. आणि या चर्चेदरम्यानच अशी सुद्धा चर्चा आपल्याला ऐकायला मिळते की असीम मुनीर काल रात्रीच कदाचित तुर्कस्तानात निघून गेले असतील. अर्थात या सगळ्या चर्चा आहेत, याची कुठूनही आपल्याला पुष्टी झालेली नाहीये, मात्र या सगळ्या जोरदार चर्चा आता सध्या सुरू आहेत.
नक्कीच भारती, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
तर भारताने पाकिस्तानवरती केलेल्या कारवाईच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने भारतावरती अनेक क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेने त्यांना हवेमध्येच उद्ध्वस्त केलंय. भारताने पाकिस्तानचं रॉकेट आणि मिसाईल नेमकं कसं टिपलंय या संदर्भामध्ये आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. आकाश क्षेपणास्त्र M S R A M Zu twenty three two anti aircraft तोफ, एल सेव्हन्टीन विमान विरोधी तोफा आणि शिल्का विमान विरोधी तोफा या सगळ्यांचा यामध्ये समावेश आहे. आणि यामधील आकाश क्षेपणास्त्र हे विरोधी प्रणाली ही संपूर्णपणे भारतीय बनावटीची प्रणाली आहे. डीआरडीओने ही सगळी प्रणाली विकसित केलेली आहे.
तर पाकिस्तानने भारतावरती अनेक क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेने त्यांना हवेतच उद्ध्वस्त केलं. पाकिस्तानकडनं येणाऱ्या क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी भारताकडे अनेक हवाई संरक्षण प्रणाली आहेत. यामध्ये आकाश क्षेपणास्त्र, एम आर एस ए एम आणि Zu twenty three two anti aircraft तोफ, एल सेव्हन्टी विमानविरोधी तोफा आणि शिल्का विमानविरोधी तोफा यांचा समावेश आहे. या हवाई संरक्षण प्रणालींच्या मदतीने भारताने हल्ला करण्यापूर्वीच सर्व पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केली होती आणि काल हा सगळा नजारा सगळ्या भारताने बघितलेला आहे.
आणि आकाश क्षेपणास्त्र ही भारतात विकसित केलेली आहेत. मध्यम पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी ही क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ही स्वदेशी क्षेपणास्त्र प्रणाली डीआरडीओनं डिझाईन केली आहे, ज्याची रेंज पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. ही रडार आधारित कमांड मार्गदर्शनाखाली शत्रूच्या लक्ष्यांवर नव्वद टक्क्याहून अधिक अचूकतेनं हल्ला करते. जम्मू आणि काश्मीर हल्ल्यात आकाश क्षेपणास्त्रानं पाकिस्तानी जेफ सेव्हन्टीन विमान पाडलं आहे.
तर शिल्का ही सोव्हिएत बनावटीची स्वयंचलित विमान विरोधी तोफ आहे, जी चार तेवीस मिमी तोफांनी सुसज्ज आहे. आणि या विमान विरोधी तोफेची रेंज जर आपण बघितली तर साधारणपणे अडीच किलोमीटर पर्यंत मारा करू शकते आणि ती हेलिकॉप्टर, ड्रोन आणि कमी उंचीवरती उडणाऱ्या विमानांना सुद्धा लक्ष्य करू शकते. ही बंदूक प्रति मिनिट चार हजार राऊंड फायर करण्यासाठी सक्षम आहे. उधमपूर आणि शिल्काच्या इतर भागामध्ये पाकिस्तानी ड्रोन नष्ट करण्यामध्ये यांनी खूप महत्वाची अशी भूमिका बजावली आहे.
एल सेव्हन्टी ही स्वीडिश निर्मित चाळीस मिलीमीटर विमान विरोधी तोफ आहे, जी भारताने अपग्रेड केली आहे. ही विमान विरोधी तोफ भारतीय लष्कर आणि हवाई दलाच्या कमी उंचीच्या संरक्षण प्रणालीचा भाग आहे. त्याची मारा करण्याची क्षमता चार किलोमीटर पर्यंतच आहे. ही तोफ कोणत्याही ड्रोन, हेलिकॉप्टर आणि कमी उंचीवर उडणाऱ्या विमानांना सहजपणे लक्ष्य करू शकते, ज्याने पंजाब आणि जम्मू आणि काश्मीरच्या अनेक भागामध्ये हवेत अचूकतेने पाकिस्तानी ड्रोन नष्ट केले.
झू ट्वेंटी थ्री टू ही सोव्हिएत बनावटीची तेवीस मिमी स्वयंचलित विमान विरोधी तोफे याची हवाई संरक्षण प्रणाली भारतीय लष्कर आणि हवाई दलात मोठ्या प्रमाणात वापरली जाते. त्याची मारा क्षमता टू पॉईंट फाय किलोमीटर.